Pulgaon Wardha रोडवरील कवठा रेल्वे गावाजवळील ट्रकच्या लाईटच्या उजेडात रेल्वे रोडवरील जोग दिसल्याने ट्रक चालकाने ट्रक थांबविला असता 22 ते 25 वयोगटातील अनोळखी इसम हातात काठ्या लाठ्या घेऊन ट्रकजवळ आले व ट्रक बंद केला. ट्रक चालक आणि कंडक्टर याला खाली उतरून बाजूच्या शेतात नेऊन लाठीकाठीने मारून त्याच्याजवळील 5,500 रुपये, त्याच्या जवळचा विवो कंपनीचा मोबाईल बळजबरीने हिसकावून ट्रकमध्ये डिझेल टँकचे लॉक तोडून जवळपास नाही म्हणता 100 लिटर डिझेल सुद्धा चोरून घेतले. ही घटना रात्री 12 वाजताच्या सुमारास घडली असून फिर्यादीच्या तक्रारीनुसार pulgaon पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 736/2024 कलम 310, 311 भारतीय न्यायसंहिता गंभीर स्वरूपाचा दरोडाचा गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा वर्धा पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या टीमने घटनास्थळावरील बारकाईने पाहणी केली असता घटनास्थळावरील आरोपी याने डिझेल भरलेला रिकाम्या प्लास्टिक can, सोडलेल्या रिकाम्या प्लास्टिक कॅनचे उत्पादनाबाबत माहिती घेतली असता उत्पादन उस्मानाबाद जिल्ह्यातील आढळून आले. अशा प्रकारचे सराईत गुन्हेगारीची माहिती घेण्यात आली. घटनास्थळावरील फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड यांच्या सहाय्याने फिंगरप्रिंट सुद्धा घेण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेने 3 टीम तयार करून शोध मोहीम सुरू केली असता इसम हे गोंदिया परिसरातील असल्याचे तांत्रिक तपासात दिसून आले. आरोपी हे महाराष्ट्राच्या बॉर्डर पार करून छत्तीसगड राज्यात पोहोचलेले निष्पन्न झाले. रांजणगाव जवळील एका ढाबाजवळ 2 ट्रक उभे असता पोलिसांनी सापळा रचला असता दोन्ही ट्रकमधले चालक हे उड्या मारून शेतामध्ये पळाले. पोलिसांनी जीवाची पर्वा न करता त्यांना पकडून आणले. आरोपी क्रमांक भैया काळे, वयवर्ष 25, राहणार खामकरवाडी, जिल्हा उस्मानाबाद. बबलू शिंदे, वयवर्ष 24, राहणार इटकूर, जिल्हा उस्मानाबाद. मधुकर काळे, सचिन काळे, अनिल काळे, किरण काळे, गोविंद पवार यांना अटक केली. तसेच विधी संघर्षित बालक यांना बाल न्यायालयात हजर केले. इतर 7 आरोपींना न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने 7ही आरोपीला जेलमध्ये रवाना केले. सदर कारवाई तपास अधिकारी PSI Ghanshyam Jadhav यांनी पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, IPS उपविभागीय पोलीस अधिकारी Rahul Chavan, police PSI Sadanand Wadatkar, police अंमलदार सुधीर लटके, चंद्रशेखर चुटे, रितेश गुजर, रवींद्र जुगनाके, अनुप खेडकर, उमेश बेले, अन्य कर्मचारी व त्यांच्या टीमने कारवाई केली. Santosh Deshmukh, the sting operation news, Pulgaon.